नमस्कार मंडळी, आपण आपल्या चॅनलवर हंड्रेड डे हंड्रेड रेसिपी रोजच्या जेवणातील मस्त अशा साध्या आणि सोप्या रेसिपीचे सिरीज सुरू केली आहे. आज आहे डे सिक्स. मस्त अशी झणझणीत चमचमीत कटदार मटकीची आमटीची रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, सोबतच एक टोमॅटो. आता हे सर्वच छानपैकी वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट करायची नाही, दरदरसं वाटून घ्यायचं आहे रवाळ. हे पहा अशा पद्धतीचं. आता आपण भाजी करण्यास घेऊया. भाजी करण्याकरिता इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता तेल किती घातलेलं आहे, तरीसुद्धा भाजीला खूप छान असा मस्त कट आलेला आहे. एक चमचा जिरं, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं आणि तयार केलेलं वाटण आपण ह्या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे, जेणेकरून कच्च्या लसणाचा वास येणार नाही आणि खोबरेसुद्धा छान व्यवस्थितरित्या भाजलं जाईल. टोमॅटोचं पूर्णपणे पाणी आटलं पाहिजे इतपत ते भाजायचं आहे, म्हणजेच तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता इथे मी पाव चमचा हिंग घातलेली आहे, कारण मटकीमुळे गॅस होतो, सो हिंग घालणं मस्ट आहे. सोबतच इथे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला म्हणजेच मिसळ मसाला घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मसाले घालून झाले की ते सुद्धा वाटणासोबत छानपैकी परतून घ्यायचे आहे, अगदी एक ते दोन मिनटं. मसाले भाजून झाले की आपण इथे मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. घरी मोड आणलेली आहे, मस्त अशी मोड आलेली आहे. आता हे मोड आलेली मटकीसुद्धा वाटणासोबत छानपैकी मिक्स करायची. हार्डली तीन ते चार मिनटं परतून घ्यायची आहे मंद आचेवर. जास्त हाय फ्लेम फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर आपलं वाटण आणि मसाले जळून जातील. मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे मंडळी. गरम पाणी घातल्याने का होईल, भाजीला चवही खूप छान येते आणि कटही खूप अप्रतिम येतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा कट आलेला आहे. अजून उकळी आल्यानंतर, भाजी शिजल्यानंतर अजून छान असा मस्त कट येईल. उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मटकी शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत चमचमीत कटदार matakichiaamti. ही आमटी मिसळलासुद्धा मागे टाकेल इतकी अप्रतिम आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.